ज्यांच्या गेल्या 3 पिढ्या कॉंग्रेससाठी झिजल्यात, ज्यांनी स्वतः कॉंग्रेसच्या तिकिटावर 2 वेळा विधानसभा गाजवली, ज्यांच्या खांद्यावर महाराष्ट्र कॉंग्रेसच्या प्रदेश कार्याध्यक्षपदाची धुरा होती, अशा कुणाल पाटलांनी कॉंग्रेसला रामराम ठोकत आपल्या हाती कमळ घेतलंय. कधी काळी धुळे ग्रामीण कॉंग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. स्वर्गीय चुडामण पाटील, त्यांचे सुपुत्र स्वर्गीय रोहिदास पाटील यांनी तो गड अभेद्य ठेवला, पण आता त्यांचीच तिसरी पिढी कुणाल पाटील यांनी कॉंग्रेसचा हात सोडत थेट भाजपात प्रवेश केलाय. कुणाल पाटलांनी असं का केलं? त्याची कारणंही समोर आली आहेत. ती कारणं काय? ज्यांच्या DNA मध्ये कॉंग्रेस होती अशी घराणेच कॉंग्रेसला का रामराम ठोकतायत? कॉंग्रेसवर अशी वेळ का आली? याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. उत्तर महाराष्ट्र आणि विशेषतः खानदेश कॉंग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. इंदिरा गांधींच्या काळापासून कॉंग्रेसच्या प्रचाराचा नारळ उत्तर महाराष्ट्रात फुटायचा. ती परंपरा सोनिया गांधींनी पाळली. कॉंग्रेसच्या बालेकिल्ल्याला शाबूत ठेवलं ते पाटील घराण्यानं. पाटील घराणं गेल्या 70 वर्षांपासून कॉंग्रेससोबत एकनिष्ठ होतं, पण त्या परंपरेला कुणाल पाटलांनी छेद दिलाय. गेल्या अनेक दिवसांपासून कुणाल पाटील भाजपात जाणार अशा चर्चांना उधाण आलं होतं. कुणाल पाटलांच्या जवाहर सुतगिरणीवर छापेमारी झाल्याचंही वृत्त यापूर्वी समोर आलं होतं. त्यामुळे कुणाल पाटील यांनी कॉंग्रेस सोडून भाजपात प्रवेश करावा यासाठी त्यांच्यावर दबाव टाकला जातोय का, असेही प्रश्न या निमित्ताने विचारले गेले. अखेर कुणाल पाटील भाजपच्या गळाला लागलेत. आपण बदल स्वीकारत कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर ठेवत भाजपात प्रवेश करत असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. कुणाल पाटील कॉंग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष. उत्तर महाराष्ट्रातल्या कॉंग्रेसच्या बड्या नेत्यांच्या यादीत त्यांचं नाव घेतलं जायचं. कुणाल पाटील यांचे आजोबा चुडामण पाटील कॉंग्रेसचे माजी खासदार होते. त्यांचे वडील रोहिदास पाटील 22 वर्ष कॉंग्रेसच्या राज्य मंत्रिमंडळात होते. पाटील घराण्याची तिसरी पिढी म्हणून कुणाल पाटलांकडे पाहिलं जातं. तो वारसा त्यांनी तसाच ठेवला. 2014 आणि 2019 सालच्या मोदी लाटेत कुणाल पाटलांनी धुळे ग्रामीणचा गड राखला, पण 2024च्या विधानसभा निवडणुकीत फासे फिरले. भाजपचे राम भदाणे यांनी कुणाल पाटलांचा तब्बल 66,000 मतांनी पराभव केला. इथूनच कुणाल पाटलांचं राजकीय भवितव्य काय, तेही आता भाजपात प्रवेश करणार का, अशा चर्चांना उधाण आलं. पण कुणाल पाटलांनी कॉंग्रेसचा हात का सोडला, यामागे नेमकी काय कारणे असू शकतात, तेही समजून घेऊयात. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी कुणाल पाटील यांची नुकतीच भेट घेतली होती. कुणाल पाटलांना पक्षात सामावून घेण्यासाठी ती भेट होती असं बोललं गेलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी भाजपने सक्रियपणे विरोधी पक्षातील नेत्यांना आकर्षित करण्याचं काम सुरू केलंय. विकास निधी तसेच राजकीय संधीच्या दृष्टिकोनातून कुणाल पाटलांचं मन वळवण्यात भाजप पूर्णपणे यशस्वी झाल्याचं बोललं गेलं. याशिवाय कुणाल पाटील धुळे ग्रामीणमधून 2019ला चांगल्या मताधिक्याने निवडून आले होते, पण तरीही मविआ सरकारने त्यांची दखल घेतली नाही. त्यांना मंत्रिमंडळातून डावललं गेलं. कुणाल पाटलांच्या मनात तीच खंत होती का, यामुळेच पाटलांनी कॉंग्रेसला रामराम केलं का, असे तर्क आता लढवले जात आहेत. धुळे ग्रामीणमधील निवडणुकांमध्ये कॉंग्रेसचा जोरदार पराभव आणि उत्तर महाराष्ट्रात भाजपची मजबूत होणारी पकड कुणाल पाटलांच्या पक्षांतराला कारणीभूत असल्याचं सांगितलं जात आहे. याशिवाय कॉंग्रेसच्या राज्य आणि राष्ट्रीय नेत्यांनी उत्तर महाराष्ट्राकडे पाहिजे तसं लक्ष दिलं नाही, अशी खंत खुद्द कुणाल पाटील यांनीच एका मुलाखतीत बोलून दाखवली आहे. कुणाल पाटील आता कॉंग्रेसमधून भाजपात आले खरे, पण खरा संघर्ष आता सुरू होणार आहे.
कारण भाजपात पाटील घराण्याचे कट्टर विरोधक असणारे राम भदाणे हे धुळे ग्रामीणचे विद्यमान आमदार आहेत. भदाणे आणि पाटील घराण्याचा संघर्ष आजकालचा नसून तब्बल 3 पिढ्यांचा आहे. धुळे ग्रामीणचं राजकारण याच दोन घरांमध्ये कायम फिरत राहिलंय. आता दोन्ही कट्टर विरोधक एकाच पक्षात आल्यामुळे त्यांच्यातले मतभेद दूर होतील की वाढतील? भाजप कुणाल पाटलांचं कसं राजकीय पुनर्वसन करेल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.